सिंहस्थ नगरी नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी कोट्यावधींच्या घोषणा झडत असताना शहराची रस्त्यांची दुरावस्था आणि पाणी पुरवठ्याची गोंधळलेली स्थिती नागरिकांच्या नशिबी रोजचाच मनस्ताप देत आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी रो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नाशिक महानगरपालिकेच्या राजीव गांधी भवन या ठिकाणी आक्रमक आंदोलन करत हंडा मोर्चा काढण्यात आला. दरवर्षी रस्त्यांच्या डागडुजीसाठी आणि विकास कामांसाठी कोट्यावधींचा निधी खर्च टाकला जातो, मात्र प्रत्यक्षात रस्त्यांचं रूपांतर खड्ड्यात झालंय. शहरामधील रस्ते नव्हेच तर खड्ड्यांमध्ये रस्ते झाली अशी अवस्था निर्माण झाली आहे. पहिल्या पावसातच रस्त्यांची चाळण झाली असून पावसाच्या पाण्यात खड्डे दिसत नसल्यानं अपघातांचं प्रमाण वाढलंय. शहरामधील पाणीपुरवठाही विस्कळीत झाला असून नागरिकांना दररोज पाण्यासाठी वनवन भटकावं लागतंय. धरणं पंच्याहत्तर टक्क्यांहून अधिक भरलेली असतानाही नियोजनाच्या अभावामुळे पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महानगरपालिका मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचा आरोप मनसेनं केलाय. गोदावरी, दारणा, नंदिनी, पंचगंगा आणि वालदेवी या नद्यांमध्ये सर्रास औद्योगिक सांडपाणी आणि निसर्गविरोधी गटारीचे पाणी सोडलं जात आहे. परिणामी या नद्यांमध्ये प्रदूषण वाढलं असून त्यांचं पाणी अस्वच्छ आणि दुर्गंधीयुक्त झालंय. नाशिकसारख्या सांस्कृतिक शहराच्या प्रतिमेला यातून मोठा धोका निर्माण झाला. मनसेच्या आंदोलनात महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत रिकाम्या हंड्यांच्या माध्यमातून पाण्याच्या प्रश्नावर संताप व्यक्त केला असून नाशिकचे खड्डे म्हणजेच भ्रष्टाचाराचे अड्डे अशा जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावर ठोस पावलं उचलली नाही तर यापेक्षा अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन जन आंदोलन उभारलं जाईल आणि त्यातून उद्भवणाऱ्या परिणामांना पूर्णपणे नाशिक महानगरपालिका प्रशासन जबाबदार राहील असा इशारा मनसे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी प्रशासनाला दिलाय.
राजसाहेबांच्या आदेशान्वये या नाशिक नगरीमध्ये आपण बघताय सगळे प्रत्येक चौका चौकामध्ये नागरिक खड्ड्यांनी त्रस्त झालेले आहेत. सगळे नागरिक आंदोलनं करतायत, सर्व पक्षीय लोक आंदोलने करतायत, तरीही आयुक्त मॅडम लक्ष देत नाही, प्रशासन लक्ष देत नाही. पुरेसं पाणी नाही प्यायला. नाशिक जिल्ह्यात पंचवीस तीस धरणं आहे, सगळे धरणं तुडुंब भरले तरी प्यायला पाणी नाही, वेळेवर पाणी नाही. आज या महिला हंडे घेऊन आलेल्या आहेत या ठिकाणी. त्याचनंतर आपल्या नाशिक शहरातील जनता कर भरते, डेव्हलपमेंट चार्ज भरते, स्ट्रीट लाईट दिली जात नाही, उद्यानं दिले रिपेअर केले जात नाही, रस्ते दिले जात नाही. या सगळ्या गोष्टींपासून नाशिक शहर आज वंचित आहे. आणि आम्ही आपण बघतोय आज सिंहस्थ एक वर्षावर आलंय, नद्या प्रदूषण मुक्त करायच्या आणि त्या सुद्धा केल्या जात नाही. आज आम्ही चारच मुद्दे घेऊन आलेलो आहोत. आयुक्त मॅडमला आम्ही स्वतः तीन ते चार वेळा निवेदना दिले, तिथे आंदोलन पण केलं, परंतु आयुक्त मॅडम कोणत्या परिस्थितीत ऐकायला तयार नाही, प्रशासन ऐकायला तयार नाही. मात्र या ठिकाणी महायुतीचे लोक नारे देत आहेत, शंभर लोक, शंभर प्लस, एकशे दहा प्लस.
दररोज गुंडांना घेतलं जातं, गुन्हेगारांना घेतलं जातं, दहशतवाद्यांना पक्षात घेतलं जातं.
त्यांनी म्हणे मी सुट्टी टाकली म्हणे दोन ऑफिसला सांगितलं.
अहो महायुतीच्या नेत्यांनो, चार चार मंत्री या या शहर जिल्ह्याला, एक तरी मंत्री कधी बोलला का का खड्ड्यामुक्त शहर व्हावं, जनतेला पाणी मिळावं? अरे तुम्हाला फक्त मलाई खायची, सिंहस्थाची खाणार आहे तुम्ही, ती तुम्हालाच मिळणार आहे, तुम्हीच सत्तेवर आहे. अरे अगोदर लोकांना सुविधा द्या, लोकांना पाणी द्या प्यायला, खड्डे बुजवा, रस्ते तयार करा, नद्या प्रदूषण मुक्त करा. मलाई तुम्हीच खाणार आहे, दुसरं कोण आहे मलाई खायला? तुमचाच वाटा येतो सगळा. आता टेंडर तर तुम्हीच घेऊन राहिले, कोणी नागपूरला टेंडर देतं, कोणी ठाण्याला देतं, कोणी पुण्याला देतं. तिघांचे टेंडर, तिघांचे ठेकेदार, सगळं तुमचंच आहे. पण जनसुविधा द्या. आज तुमचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज हंडा घेऊन महिला आलेल्या आहे, त्यांना पाणी नाही प्यायला. आम्ही एकदा मॅडमला विचारलं, मॅडम अहो शहरात पाणी नाही. ते म्हणे कोणाच्या घरात नाही. अहो काय बोलायचं मॅडमशी? ऐकतं मॅडम असं विचारतात. जर रस्ता विचारला, खड्डे पडले म्हणते कुठं खड्डा पडला, काय बोलायचं मग? म्हणून आज निषेध म्हणून त्यांचा आम्ही इथं आलेलो आहे. आणि जे राज्यकर्ते आहेत ना, ज्यांना एकशे दहा जागा पाहिजेत, त्यांना म्हणा लक्ष द्या इकडं. हाऊसफुल झाला पक्ष म्हणे, पक्ष हाऊसफुलच आहे तुमचा, मग तो खाली पण होईल एक दिवस. ते काय ठरवणार आहे? निसर्गाचा नियम आहे बदल. अरे पण अगोदर सुविधा तर द्या. त्याच्यासाठी त्यांच्या निषेधासाठी आणि लोकांना सुविधा मिळावा त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
या आंदोलनामध्ये मनसेचे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष Sudam Kombade, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, माजी नगरसेविका लता पाटील, महिला शहराध्यक्ष अर्चना जाधव, विभागाध्यक्ष, पदाधिकारी, महिला कार्यकर्ते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.